गंभीर गुन्ह्यांचा घटनास्थळावरून फॉरेन्सिक दुवे गोळा करण्यासाठी I bike म्हणजेच इन्व्हेस्टिगेशन बाईक फॉरेन्सिक टीम स्थापन. नवीन कायद्याच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने सात वर्ष व त्यापेक्षा जास्त शिक्षा असणारे गुन्हे यांच्या घटनास्थळी फॉरेन्सिक व्हॅन टीम यांनी भेट देणे बंधनकारक केले आहे. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय अंतर्गत नवीन कायद्यानुसार घटनास्थळाचे बारकाईने निरीक्षण करून शास्त्रोक्त पद्धतीने कौशल्यपूर्वक भौतिक पुरावे गोळा करणे आवश्यक असल्याने मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयामध्ये आय बाईकची स्थापना करण्यात आली असून त्या अनुषंगाने गुन्ह्याच्या घटनास्थळावरील फॉरेन्सिक पद्धतीने दुवे किंवा पुरावे गोळा करण्याचे प्रशिक्षण घेतलेले पोलीस अंमलदारांची नेमणूक करून आयुक्तालयातील तीन परिमंडळाकरिता प्रत्येकी एक I bike व फॉरेन्सिक किट देऊन दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी माननीय पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून कार्यान्वित करण्यात आल्या आहेत. पोलीस आयुक्तालय अंतर्गत फॉरेन्सिक I bike कार्यान्वित झाल्याने आयुक्तालयात दाखल होणारे गंभीर गुन्ह्याचे घटनास्थळावरून फॉरेन्सिक पुरावे गोळा करून माननीय न्यायालयास शास्त्रोक्त पद्धतीने मांडणी होऊन गुन्ह्याचे दोषसिद्धीचे प्रमाण वाढण्यास उपयुक्त ठरणार आहे. सदर I bike ही मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयातील प्रत्येक परिमंडळाकरिता नेमण्यात आल्या असून त्यावर दिवस रात्र प्रशिक्षित अंमलदार नेमण्यात आले आहेत.